सामान्यकाळातील 17वा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, सुनंदा एक गरीब गरजू आदिवासी महिला, गावातील श्रीमंत लोकांची भांडी कुंडी करणं, त्यांचे कपडे धुणं, पाणी भरणं, मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असे. तिचा मुलगा सकाळी शाळेत जाण्या अगोदर ती पहाटेच उठून घरकामासाठी घराबाहेर पडायची. त्यामुळे मुलगा सकाळी काहीच न खाता तसाच शाळेत जायचा. बऱ्याच वेळेला सकाळी असेंब्लीच्या वेळेला पोटात काही नसल्यामुळे चक्कर येऊन वारंवार पडायचा. त्याच शाळेमध्ये सुनंदा काम करीत असलेल्या एका श्रीमंत घराण्यातील एक विद्यार्थी शिकत होता. सुनंदाने शाळेच्या असेंब्लीच्या वेळेला चक्कर येऊन मुलाचं हे पडणं त्या बाईच्या कानावर घातलं होतं आणि त्या दिवसापासून ते श्रीमंत बाई आपल्या मुलासाठी दुपारच्या भोजनाचा डबा देताना त्याच्याबरोबर आणखीन एक एक्स्ट्रा डबा भरून देत असे. दुपारच्या मधल्या सुट्टीमध्ये त्या श्रीमंत बाईचा तो मुलगा आणि त्या मोलकरणीचा मुलगा दोघंही एकत्र बसून जेवत असत. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, एक संवेदनशील, एक प्रेमळ, एक सेवाभावी, गोरगरिबांविषयी हृदयामध्ये तळमळ आणि कळकळ असलेलं मनच असा परोपकारी विचार करू शकते आणि तो प्रत्यक्ष कृतीत आणू शकते. ज्या दानशूर आणि प्रेमळ सद्भावनेनं आपण गरजूंना मदतीचा हात देतो, त्याच सद्भावनेनं किंबहुना त्याहीपेक्षा जास्त परमेश्वर अनेक पटीनं त्याची परतफेड आपणास करत असतो. आपणापैकी काही जणांचा अनुभव नक्कीच असेल. आपल्याकडे असलेलं, परमेश्वरानं आपणास मुबलक दिलेलं गरजवंतांना देण्यात, वाटून खाण्यामध्ये अप्रतिम असा आनंद असतो. एक आगळं वेगळं सौख्य असतं, ज्यामुळे आपलं मन आणि हृदय सुखावून जातं, भारावून जातं, अंतर्मनी खूप खूप बरं वाटतं. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभूच्या मागोमाग चालत असलेल्या त्या जमावामध्ये एक लहान मुलगा होता. दिवसभरामध्ये भूक लागल्यावर वाटेमध्ये खाण्यासाठी त्याने स्वतःला पुरतील एवढ्या 5 जवाच्या भाकऱ्या आणि 2 मासळ्या सोबत घेतलेल्या होत्या. कदाचित त्या मुलाच्या आईनं वाटेसाठी ते त्याला दिल्या असणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सोबत जवळजवळ 5000 लोकांचा जमाव चालत होता. प्रभूचा मागोमाग घेत होता, त्याचा पाठपुरावा करीत होता. थकलेले भागलेले हे लोक भुकेनं कासावीस झालेले आहेत हे प्रभूच्या संवेदनशील मनानं जाणलं आणि ओळखलं. त्या रानावनामध्ये एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या भोजनाची व्यवस्था करायची होती. आपण स्वतः जीवनाची भाकर आहोत आणि आपण स्वतः काय करू शकतो, एवढ्या मोठ्या जनसमुदायाची भूक आपण कशा प्रकारे शमवू शकतो हे प्रभू येशू ख्रिस्ताला माहीत होतं. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्तानं त्या डोंगरावरील सपाटीच्या जागेमध्ये त्या 5000 लोकांना बसावयाची आज्ञा केली. त्या प्रभू येशू ख्रिस्ताची आज्ञा आणि इच्छा प्रमाण मानून त्या लहान बालकानं स्वतःसाठी काहीच राखून न ठेवता, स्वतःचा विचार न करता आपल्याकडे असलेलं सर्वच त्या 5 जवाच्या भाकऱ्या आणि ते 2 मासे त्या लहान बालकानं सढळ हस्ते उदार मनाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या स्वाधीन केले. त्याने काही लपवून ठेवलं नाही. त्याच्या मनामध्ये असाही विचार आला नाही की मी 2 भाकऱ्या माझ्या स्वतःसाठी ठेवतो आणि केवळ 3च भाकऱ्या प्रभूच्या हाती देतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, जणू काही स्वतःच्या मुखामधील स्वतःच्या हक्काचा घास काढून गरजवंतांसाठी प्रभूच्या हाती त्यानं तो सोपवला. एवढं मोठं औदार्य दाखवण्यासाठी फार मोठं मन लागतं आणि त्या लहान बालकानं, लहान मुलानं ते करून दाखवलं. त्या 5 भाकरीनं आणि त्या 2 मासोळ्यानं प्रभू येशू ख्रिस्तानं 5000 जमावासाठी जे काही केलं ते मला इथं सविस्तर सांगण्याची गरज नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आपण दिलं तर आपल्याकडे येत असतं, आपल्याकडे असलेल्यामध्ये ते आणखीन वाढत असतं. त्या लहान बालकानं जे कृत्य केलं ते नजरे आड घालून चालणार नाही. त्या लहान बालकांकडून सर्वांनी बोध आणि संदेश घ्यायला हवा. गरजवंतांची गरज लक्षात घेऊन स्वतःकडचं काढून देणं ही मानवी सत्कृत्य झाली. त्या 5 भाकरीनं आणि 2 मासोळ्यानं 5000 भोजन देऊन तृप्त करून 12 टोपल्या उरून ठेवणं हे दैवी सत्कृत्य आहे. ते परमेश्वराला शक्य आहे आणि ज्याचा त्या परमेश्वरावरती विश्वास आहे त्याच्या हातून देखील अशा प्रकारची महत्कृत्ये नक्कीच घडतील. बंधूंनो आणि भगिनींनो, राजेच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनामध्ये अलिष्टा संदेष्टा भोवती 100 जणांचा लोकसमुदाय जमलेला होता. एक शेतकरी परमेश्वराचे आभार मानण्यासाठी आपल्या पिकामधील धान्याचा 20 भाकऱ्या आणि पोत्यामध्ये धान्याची हिरवे कणसे घेऊन संदेष्टा अलिशाला म्हणजेच देवाच्या माणसाला देण्यासाठी घेऊन आलेला होता. या वेळेला अलिशाने स्वतःचा विचार केला नाही, तर त्याच्या समोर असलेल्या त्या 100 माणसांचा सहानुभूतीपूर्वक संवेदनशील मनानं विचार करून त्या 20 भाकऱ्या आणि ती हिरवी कणसं त्या भुकेल्याला लोकांना देण्यास सांगितलं. धान्य वाटप करणाऱ्या सेवकाच्या मनामध्ये विचार आला, त्या 20 भाकरी या 100 जणांना कशा काय पुरणार? त्यावेळेला संदेष्टा अलिशा, ज्याच्यासोबत परमेश्वराचा पवित्र आत्मा होता, त्याच्या मुखामधून दैवी वाणी बाहेर पडली की त्यांनी खाल्ल्यावर यातून काही उरेलही. आणि तसं घडलं. त्या 100 जणांनी 20 भाकऱ्या खाल्ल्या आणि त्यातून उरलंही. संदेष्टा अलिशानं प्रभूच्या सामर्थ्यानं 20 भाकऱ्यानं 100 जणांना जेवून तृप्त केलं आणि त्यातून काही उरलंही. प्रभू येशू ख्रिस्तानं त्या 5 भाकरीतून आणि 2 मासे घेऊन 5000 भोजन देऊन तृप्त केलं आणि 12 टोपल्या भरतील एवढं उरलंही. What can we learn from today's readings? Jesus is asking us to be generous, generous in sharing what we have, what we possess, and what God has given us. We must share it with the poor and the needy around us, and God will bless us abundantly by giving more and more beyond our imagination and beyond our expectations. आजची वाचनं प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो आपणाला काय शिकवतं? आपल्याकडे असलेलं, परमेश्वरानं आपणास दिलेलं, आपण कमावलेलं, आपण जमवलेल्यामधून जेव्हा आपण उदार औदार्याने, संवेदनशील मनानं, प्रेमापोटी आपल्या अवतीभवती असलेल्या गोर गरिबांसाठी, गरजवंतांसाठी निस्वार्थी आणि त्यागी मनाने आपण देतो, तेव्हा परमेश्वर त्याचा मोबदला आपल्याला अनेक पटीनं देत असतो.
त्यामागे ईश्वरी कृपेचा हात असतो. एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण हे एकमेकांसाठी केलं पाहिजे. पौल इफिसकरास पाठवलेल्या पत्रामध्ये ख्रिस्ती श्रद्धावंतांना आठवण करून देतो की आपण सर्वजण एक आहोत. आपल्या सर्वांमध्ये 7 गोष्टी कॉमन आहेत, सामायिक आहेत. एकाच शरीराचे आपण अवयव आहोत. एकच ईश्वरी आत्मा आपल्या सर्वांमध्ये वास करीत आहे. आपल्या सर्वांचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त हा एकच आहे. आपल्या सर्वांचा विश्वास एकच आहे. एकाच पवित्र त्रैक्यामध्ये आपण सर्वांनी एकच बाप्तिस्मा स्वीकारलेला आहे. आपल्या सर्वांचा देव जो परमेश्वर पिता तो देखील एकच आहे. आपण सर्वजण एकाच आशेवरती जगत आहोत. प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला, प्रभू येशू ख्रिस्त जिवंत झाला आणि प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा परत येणार आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एवढ्या 7 गोष्टी आपल्या सर्वांमध्ये कॉमन असतील, सामायिक असतील, एकाच परमेश्वराची लेकरे आपण. मग आपल्यामध्ये फूट का? फुटावरून आपल्यामध्ये फाटाफूट का? आपल्यामध्ये ही भांडणं का? आपल्यामध्ये हे वैमनस्य का? एकमेकांविषयी द्वेष आणि तिरस्काराची भावना का आहे? 7 गोष्टी आपल्या सर्वांमध्ये कॉमन आणि सामायिक आहेत ना? प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एक ख्रिस्ती श्रद्धावंतांचा जमाव म्हणून एकमेकांबरोबर आपण प्रेमानं, नम्रतेनं आणि सहनशीलतेनं वागावयास आजचं दुसरं वाचन आपणास सांगत आहे. आपण सर्वांनी एकमेकावरती प्रेम करावं, आपल्याकडे असलेलं सर्वांबरोबर वाटून खावं. जे माझं आहे ते सर्वांचं आहे आणि जे सर्वांचं आहे ते माझं आहे, अशा परोपकारी प्रेमाचं नातं आपल्या एकमेकांमध्ये असावं, आपण ते जोपासावं. आपल्या पाचारणाला शोभेल, सर्वांना भावेल, त्या परमेश्वराला आवडेल, प्रभूला संतोषकारक वाटेल असं आपलं समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, कुटुंबामध्ये चालचलन आणि आपलं वर्तन, आपली वागणूक असावी. सर्वांच्या हितासाठी, सर्वांच्या भल्यासाठी, सर्वांच्या उन्नतीसाठी आणि सर्वांच्या प्रगतीसाठी परमेश्वरानं मला दिलेल्या माझ्या देणग्यांचा, माझ्या सद्गुणांचा, माझ्याकडे असलेल्या कलेचा, माझ्याकडील कौशल्याचा, माझ्या ज्ञानाचा, माझ्याकडील मालमत्तेचा आणि माझ्या निधीचा मी विनियोग करावा यासाठी मला ईश्वरी पाचारण आहे. हेच परमेश्वराचं सेवा कार्य आहे, हे प्रभूचं कार्य आहे. Through our talents, through our skills, through our knowledge, through our intellect, through our resources, Last but not the least, through our lives, all of us, we are called to build a kingdom of God on this earth and to serve people of God with generosity in our hearts. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आज ख्रिस्त सभा ज्येष्ठांचा, आजी आजोबाचा दिवस साजरा करीत आहेत. पोप फ्रान्सिस आपणा सर्वांचं लक्ष या ज्येष्ठांच्या, आजी आजोबांच्या एकटेपणाकडे केंद्रित करत आहे. हा एकटेपणा म्हणजे केवळ शारीरिक विभक्त किंवा विभक्तीकरण नसून त्यांची आध्यात्मिक वेदना आपण लक्षात घेतली पाहिजे. तरुण लोकांचं विकसित देशामध्ये स्थलांतर होतं आणि बऱ्याच वेळेला हे ज्येष्ठ आजी आजोबा एकटे पडतात, एकाकी जीवन जगतात, परंतु परमेश्वर त्यांना कधीच सोडत नाही. ख्रिस्ती समुदायाने या वृद्धांची काळजी घेतली पाहिजे. पोप फ्रान्सिस आपणास सांगतात, आठवण करून देतात, ती नियोमी म्हातारी होती, तिची दोन्ही मुलं मरण पावली. त्यावेळेला दोन्ही सुनांना तिने सांगितलं की तुमच्या मूळ गावी तुम्ही परत जा. परंतु रुथ आपल्या सासूला सोडायला तयार नव्हती. त्या उतार वयामध्ये, त्या म्हातारपणामध्ये तिनं आपल्या सासूला साथ दिली. पहिल्या शतकामध्ये प्रेषितांचा जो जमाव होता, एक दिलाचा, एक जीवाचा लोकसमुदाय होता. सर्वजण सर्वांची काळजी घेत होते, सर्वजण सर्वांना सहकार्य करत होते. आपणास देखील प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, दयाकृत्य करण्यासाठी परमेश्वर आजच्या दिवशी पाचारण करत आहे. आपल्याकडे असलेल्या वेळेद्वारे आपण या ज्येष्ठांच्या सहवासामध्ये, त्यांच्या संपर्कामध्ये राहिलं पाहिजे. त्यांच्या अंतर्मनीच्या वेदना आपण ऐकल्या पाहिजेत. त्यांची अधूनमधून आपण चौकशी केली पाहिजे. त्यांना कोणत्या प्रकारची गरज असेल, कुठून बाहेरून काही सामान विकत आणायचं असेल, त्यांचे बँकेचे काही व्यवहार असतील, त्यांची प्रकृती बरी नसेल तेव्हा डॉक्टरांकडे ने आण करायचं असेल, या सर्व कामांसाठी आपण त्यांना नेहमी सहकार्य करावं अशी त्या विधात्याची, त्या परमेश्वराची देखील इच्छा आहे. आजच्या दिवशी ज्येष्ठ सर्व नागरिकांना आणि आजी आजोबांना प्रार्थनापूर्वक सदिच्छा.